एका चमचाभर बेसन पीठ टाकू शकतो, जास्त नाही टाकायचं त्याला. ऐश्वर्याने अंदाज बघून सगळं व्यवस्थित. हॅलो, नमस्ते, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर म्हणजेच व्लॉग विथ संगीतामध्ये. आणि सगळ्यात अगोदर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर हा जो आत्ता जो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे, म्हणजे जो मी आत्ता पुढे तुम्हाला दिसेल तो व्हिडिओ आहे बुधवारचा. आणि ऐश्वर्याने काय स्पेशल नाश्ता बनवलेला आहे तर तो तुम्ही व्हिडिओमध्ये बघा, त्याच्यासाठी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघावा लागेल. नाश्त्याच्या अगोदर इथं बघा सकाळी सकाळी दूध मागवलेलं होतं, जिओ मार्टवरून दूध मागवलेलं होतं, कारण जिओ मार्टवर दूध हे थोडंसं स्वस्त आहे. बाहेर आपण जर दुकानातून घ्यायला गेलो तर ते 74 रुपये लिटर आहे. तर आम्ही थोडंसं सर्च करून बघितलं तर इतर मार्टपेक्षा हे जिओ मार्टवर 4 रुपयांनी स्वस्त होतं, म्हणजे 70 रुपयांनी हे दूध आहे. आणि रोजचं आम्हाला 1.5 लिटर दूध लागतं. तर तसं बघायला गेलं तर मग आमचे 2 लिटरमध्ये 8 रुपये वाचतात. तर असंच थोडे थोडे करून पैसे म्हणजे आपल्याला जिथून जिथून वाचवता येतात तिथून तिथून वाचवलेच पाहिजेत. तर हे सर्च आमचं रोजचं चालूच असतं, कुठे काय स्वस्त मिळते ते बघत असतो आम्ही. आणि अक्षय हे सगळं सर्च करत असतो आणि मग आम्हाला जिथून जे काही वस्तू स्वस्त पडतात तर तिथून आम्ही त्या घेत असतो. आणल्यानंतर ह्या स्वच्छ अशा मी पिशव्या धुवून ठेवते. 1-2 दिवस जरी राहिल्या तरी त्या पिशवीला वास वगैरे येत नाही, म्हणून स्वच्छ पिशव्या धुवून ठेवायच्या आहेत. आणि आत्ता सुरुवात केलेली आहे नाश्त्यासाठी, जो स्पेशल नाश्ता काय आहे तो त्याच्यासाठी. तर ऐश्वर्याने इथं अर्धा कोबी घेतलेला आहे, तो चॉपरने असा कट करून घेतलेला आहे. तर चॉपरने कट करून त्याच्यात तिने 5 चमचे मैदा टाकलेला आहे, 3 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकलेला आहे, 2 चमचे तांदूळाचे पीठ टाकलेलं आहे आणि कोबी एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, किसून नाही घेतला, एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. आणि आता हे तुम्हाला समजलंच असेल हे काय आहे, तर हे आहेत कोबीचे manchuriyan. तर manchuriyan साठी कोबी तुम्ही किसून घेऊ नका. जर कोबी किसून घेतला तर त्याला जास्त पाणी सुटतं, म्हणून कोबी चॉपर असेल तर चॉपरमध्ये कट करा, किंवा मग तुम्हाला जास्त तुमचा चाकूने जर छोटे एकदम बारीक कट करता येत असेल, फाईन चॉप करता येत असेल तर तसं तुम्ही कट करून घ्या. नंतर तिने रेड चिली सॉस टाकलेला आहे आणि 2 चमचे, आणि संपतच आले होते सगळे सॉस, आणि 3-4 चमचे हे अंदाजे डार्क सॉस आहे, soya sauce. Dark soya sauce हा थोडासा खारट असतो, त्याच्यामुळे मिठाचा अंदाज टाकताना थोडासा तुम्ही जेव्हा मीठ टाकतो तेव्हा थोडंसं कमी प्रमाण टाकायचे, कारण डार्क सॉस हा खारट असतो. नंतर 2 चमचे हे ग्रीन चिली सॉस टाकलेलं आहे. तर हे चिलीचे पाऊचच मी आणत असते, कारण छोटे छोटे पाऊच असले की ते एक दोन वेळा वापरले की ते संपून पण जातात आणि खूप मोठे आणले तर त्याची एक्सपायरी कधी निघून जाते ते पण कळत नाही, मग ते असेच फेकून द्यावे लागतात. तर त्याच्यासाठी मी असंच छोटे छोटे पाऊच घेऊन येते आणि त्याचा जो फ्रेशनेसपणा आहे तो पण टिकून राहतो, त्याच्यासाठी मी छोटेच पाऊच आणते. आपण काही नेहमी नेहमी चायनीज बनवत नाही. आणि एक चमचा विनेगर घातलेला आहे. विनेगरऐवजी तुम्ही विनेगर नसेल तर लिंबाचा वापर करू शकता. आणि नंतर ते छान असं मिक्स करून त्याचे बॉल करून घ्यायचे आहेत. तर हे आहे चायनीज manchuriyan, kobimanchuriyan म्हणूया. बॉल करून घेतल्यानंतर छान असे ते तेलात तळून घ्यायचेत. मीठ एकदम शेवटी वापरायचं आहे, मीठ शेवटी वापरायचं कारण मिठाने कोबीला पाणी सुटतं. कोबी मुळातच खूप पाणी असतं कोबीला, पण त्याच्यामुळे मीठ टाकलं की आणखीन जास्त पाणी सोडतं, त्याच्यामुळे हे मिश्रण आहे ते पातळ होतं. तर ते पातळ झालं की आपण त्याच्यात नंतर मग अजून मैदा टाकतो, कॉर्नफ्लॉवर टाकतो, मग ते असं थोडंसं जास्त कमी झालं की त्याची जी वातडपणा येतो तो मग क्रिस्पीपणा राहत नाही. तर मीठ शेवटी टाकायचं, पटकन त्याचे बॉल करायचे आणि असे हे तळून घ्यायचे. तर हा आहे चायनीज पदार्थ, आपण याला म्हणतो, पण हा खरा तर चायनीज नाही आहे, हा भारतातलाच एक प्रकार आहे. आणि तो चायनीजमध्ये जाऊन त्यांचे सॉस किंवा त्यांची करण्याची पद्धत याच्यामुळे तो चायनीजमध्ये प्रसिद्ध झाला. तर इंडो चायनीज असा हा फ्युजन पदार्थ आहे. तर तो भारतातलाच आहे, पण तो तिकडचे सॉस किंवा त्यांची करण्याची पद्धत त्याच्यामुळे तो प्रसिद्ध झाला. आणि तो एक आत्ता आपण त्याला चायनीजच manchuriyan म्हणून ओळखतो, पण खरा त्याचा उगम भारतातच झालेला आहे, पण त्यांच्या सॉसने आणि त्यांच्या करण्याच्या पद्धतीने तो त्यांचा झालेला आहे. तर असा हा इंडो चायनीज फ्युजन पदार्थ आहे आणि खायला खूप छान लागतो आणि करायला पण खूप सोपं आहे. चायनीज पदार्थ हे करायला खूप सोपे आहेत, पण ते आपण बाहेर खाण्याऐवजी आपण ते घरीच खावेत, कारण ते अजिनोमोटो वगैरे वापरतात बाहेर चायनीज जेव्हा करतात तेव्हा, तर ते शरीरासाठी अजिनोमोटो चांगलं नसतं. तर आपण घरी केलं तर ते वापरत नाही, म्हणून शक्यतो जमेल तर आपण घरीच करून खायचं आहे. शक्य नाही आहे प्रत्येक वेळी आपण प्रत्येक गोष्ट घरी बनवून खाऊच शकतो किंवा कधी खाऊच नाही असं नाही, पण नेहमी नेहमी जर खात असेल तर खायचं असेल तर आपण घरीच बनवून खाल्लेलं चांगलं. तर असे हे आमचे चायनीज कोबीचे manchuriyan तयार झालेले आहेत. त्याच्यावर कोथिंबीर टाकून छान मस्त असे सर्व करणार आहोत, म्हणजे आम्ही आता खाणार आहोत. छान असे क्रिस्पी झाले होते. किचनमध्ये लाईटचं किती लावली तरी पण क्वालिटी जी व्हिडिओची आहे ती कमीच दिसते, तर याचं मला कारण अजून पण समजलेलं नाही आहे. कारण किचनमध्ये उजेड जरी नसला तरी लाईट लावली तरी पण तो असं थोडासा क्लिअर व्हिडिओ दिसतच नाही, काय माहीत नाही आहे, बघून मी ना नेक्स्ट टाईम थोडासा प्रयत्न करेन. आणि नंतर बघा इथं आम्ही गेलेलो आहे डीमार्टमध्ये. तर हे बघा ट्रॉली गच्च भरलेली आहे. डीमार्टमध्ये आपण जातो की चार पैसे वाचावेत, तर ग्रोसरीचं सामान तिथेच थोडंसं स्वस्त भेटतं. पण काही नाही आहे, डीमार्टमध्ये गेले की आपण ग्रोसरीपेक्षा इतरच गोष्टी खूप साऱ्या घेत असतो आणि त्याचं भलं मोठं बिल होत असतं. तर <laughs> डीमार्टमध्ये जायला तर काही परवडत नाही. तर पण तरी पण कधीतरी म्हणजे 3-4 महिन्यातून एकदा तरी जावंच लागतं. म्हणजे ग्रोसरीचं सामान पण येतं आणि इतर काही गोष्टी घ्यायच्या असतील तर त्याच्यासाठी मग जायचं. इकडे तिकडे फिरत बसण्यापेक्षा एकाच ठिकाणाहून सगळं मिळतं, तर घेऊन यायचं तिकडनंच. तर ह्या अशा पद्धतीने आम्ही त्या दिवशी आमचा मंगळवारचा दिवस घालवला. तर कसा वाटला तुम्हाला हा?